नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य police टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य police टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे गो म वेदक विद्यामंदिर तळा येथे माणगावच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक मीरा लाड यांनी विद्यार्थी सुरक्षा, महिला, रस्ते वाहतुकीचे नियम, मोबाईलचा वापर, व्यसनमुक्ती व कायद्याबद्दल मार्गदर्शन केलं. ज्यात good touch, bad touch, cyber सुरक्षा, अपघातांचे प्रमाण कसे कमी होईल, विद्यार्थी शाळेत येताना आणि सुट्टीनंतर घरी जाताना सुरक्षित कसे जातील आणि अंमली पदार्थांच्या धोक्याबाबत माहिती देण्यात आली आहे. या प्रसंगी पोलीस भगिनी पूजा गावडे, ऋतुजा बोराडे, रसिका मुकणे, महेश मडवी, गोम वेदक विद्यामंदिरचे पर्यवेक्षक महादेव लोकरे आदी मान्यवर उपस्थित होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक पुढे म्हणाल्या की विद्यार्थ्यांनी अल्पवयीन काळात वाहन चालवू नये. आपण सत्य, अहिंसा, प्रामाणिकपणा यांसारखी नैतिक मूल्य जपावे. आपले जवळचे नातेवाईक किंवा इतर कोणाकडूनही काही त्रास होत असेल तर आपल्या तळा तालुक्यातील पोलीस ठाणे, हेल्पलाईन नंबर किंवा दामिनी पथकास माहिती द्यावी असं आवाहन केलं आहे. विद्यार्थिनींची छेडछाड, रॅगिंग, अंमली पदार्थांचे दुष्परिणाम, सायबर गुन्हे या सर्व प्रकारच्या घटना आज समाजामध्ये घडताना दिसून येत आहेत. अशा वेळी वेळीच मदत मिळाल्यास भविष्यात होणारी हानी थांबवून प्रतिबंध होण्यास मदत होते. शाळेमधील लहान मुले, महाविद्यालयीन युवक युवती यांच्या समस्यांचे निराकरण आणि सुरक्षेसाठी मदत करणे गरजेचं आहे. त्यामुळे पोलीस दिदीची नेमणूक करण्यात आली असून विद्यार्थिनींना कोणी त्रास देत असेल तर एकशे बारा नंबर डायल करून पोलिसांना तात्काळ माहिती द्यावी असंही सांगितलं आहे. कार्यक्रमाचं निवेदन शाळेचे पर्यवेक्षक महादेव लोकरे यांनी केले. यावेळी शाळेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते.
तुमच्यामध्ये एक विश्वास असावा की पोलीस आपल्या मदतीसाठी आहेत, पोलीस आपल्या सोबत असतात, पोलीस आपले मित्र आहेत. तर तो एक आमचा हे आहे की पोलीस लोकांनी पोलिसांशी किंवा तुम्ही विद्यार्थ्यांनी पोलिसांशी मोकळेपणाने वागावं, तुमचा आमचा संवाद असावा आणि ज्या तुमच्या अडचणी आहेत ते आम्हाला सोडवता याव्यात. तर आपण आज आम्ही तुमच्याकडे दोन तीन विषयांवरती बोलणार आहोत. सगळ्यात पहिला विषय आणि महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे मुलींचे जे वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे आहेत त्या संदर्भात मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. मुली आणि मुलं दोघांवर पण हे असे गुन्हे होतात. आम्हीही आमच्याकडे ज्या वेगवेगळ्या तक्रारी येतात तर त्या तक्रारीवरून आम्हाला लक्षात येतं की हे कसं म्हणजे मुलांना आणि मुलींना फेस करायला लागतं वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे. आता तुमचं जे आता सध्याचं वय आहे ते टीनेजर्स म्हणजे प्रत्येक गोष्टीचं अट्रॅक्शन असतं, प्रत्येक गोष्ट मनामध्ये असं चाललेलं असतं की हे करू ते करू, करून पाहू. तर हे सगळं करत असताना कधी कधी आपल्याकडून अजाणतेपणी बऱ्याचशा चुका होतात किंवा ते सगळं करत असताना आपल्याकडून एखादा गुन्हा घडून जातो. विशेषतः मुलांच्याकडून म्हणजे मुलींसोबत त्यांचं जे वर्तन असतं, बिहेवियर असतं, ते बऱ्याच वेळेस चुकीचं होतं आणि मग तो गुन्हा होतो, तो रजिस्टर होतो, पोलीस पुढची प्रोसेस करतात आणि त्या प्रोसेसमध्ये त्या मुलाचं विनाकारण सगळं नुकसान झालेलं असतं. त्यालाही माहीत नसतो तो गुन्हा आहे किंवा त्यालाही ते समजत नाही की मी गुन्हा केला आहे, त्याच्याकडून तो अजाणतेपणी होऊन गेलेला असतो. पण सगळी प्रोसेस तर सेमच असते, त्याच्यातून सगळ्यांना जावं लागतं, मुलांच्या आईवडिलांना पण त्याच्यातून हॅरेस व्हावं लागतं आणि त्यामुळं त्या मुलाचं पूर्ण भविष्य आणि त्या मुलाचं मुलीचंही अजाणतेपणी त्या मुलीचंही भविष्य पूर्ण म्हणजे अंधकारमय असतं.
तर त्यामुळं माझी मुलांना आणि मुलींना दोघांनाही हे असेल, सांगणं असेल की हे जे क्षणिक सुख आहे किंवा क्षणिक जे वाटतं आपल्याला त्यावर कंट्रोल ठेवायला शिका सगळ्यात पहिले. हे सगळं म्हणजे जे आहे हे नॅचरल आहे, पण त्या सगळ्यांवर कंट्रोल ठेवायला शिका. आता हे जे वय आहे ते आपलं अभ्यासाचं वय आहे आणि या वयामध्ये आपण अभ्यासच केला पाहिजे. एखाद्या मुलीला काहीतरी बोलणं, काहीतरी अश्लील बोलणं हा सुद्धा गुन्हा आहे, हे माहिती आहे का? नाही माहिती आहे आपल्याला. एखाद्या मुलीला काही तिच्या पाठीमागे फिरणं हा पण गुन्हा आहे. जर एखादा मुलगा एखाद्या मुलीच्या पाठीमागे फिरत असेल तर तो पाठलाग करणे यामध्ये गुन्हा होतो आणि त्याला तीन वर्षे शिक्षा आहे. एखाद्या मुलीला तुम्ही जर समजा तिला आवडत नसेल आणि तुम्ही तिला टच केला तो पण गुन्हा आहे. तिला बळजबरी माझ्यासोबत मैत्री कर असं म्हणणं पण गुन्हा आहे. हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. आणि मुलींनी म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींची जाणीव असली पाहिजे की आपलं जे वय आहे हे आप सध्या तुम्ही अल्पवयीन आहेत, तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी समजणार नाहीत किंवा ती तेवढी तुमची समज नाही, पण तुम्हाला हे सगळं कोणीतरी सांगितलं पाहिजे, आईवडिलांनी सांगितलं पाहिजे किंवा सोसायटीकडून ते तुम्हाला कळालं पाहिजे. तर ते काम सध्या म्हणजे आम्हाला असं वाटतं की आम्ही केलं पाहिजे, म्हणून आम्ही तुम्हाला हे सांगायला आलो आहे. तर मुली आणि या सगळ्यांमध्ये सगळ्यात जास्त जर हॅरॅसमेंट कोणाची होत असेल या सगळ्या गोष्टींमध्ये तर मुलींची होते. आणि मुलींकडे असं असतं की बोलायचं कोणाशी, आईवडिलांना बोललं तर ते शाळा बंद करतील, त्यांना सांगितलं तर पुन्हा बाकीचं सांगितलं तर सोसायटीमध्ये आपली बदनामी होईल, विनाकारण माझं नाव पुढे येईल आणि मग सगळा दोष माझ्यावरच असेल. त्यामुळं मुली सहन करत जातात या सगळ्या गोष्टी, बोलायचंच नाही कोणाशी. आणि मग ती हॅरॅसमेंट पण वाढलेली असते आणि त्यातून वेगवेगळे पावलं उचलली जातात. मग कधीतरी त्याचा उद्रेक होतो, एखादी मुलगी आत्महत्या करते किंवा ती शाळा सोडून देते किंवा जे काही तिच्या समज तिला जी समज असेल त्याप्रमाणे तिला जे वाटतं ती पाऊल ती उचलत असते. तर त्यामुळं मुलांनीही अशा गोष्टी टाळल्या पाहिजेत. मुलींनीही जर असं काही होत असेल तर ते तुम्ही कुणाला तरी सांगा, तुमच्या मैत्रिणीशी डिस्कस करा, तुमच्या शाळे शाळेतल्या शिक्षकांशी डिस्कस करा. मग तुमचे कोणी विश्वासातलं असं वाटतं की ह्या व्यक्तीजवळ आपण बोललं तर काहीतरी सोल्युशन निघेल, त्यांच्यासोबत ते बोला. बोलल्याशिवाय दुसऱ्याला काहीही कळणार नाही. जोपर्यंत तुम्ही बोलणार नाही ते दुसऱ्यांना कळणारच नाही ना तुम्हाला काय त्रास आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी बोलायला शिका. तुम्हाला गुड टच बॅड टच ही माहिती आहे का? प्रायमरी काय असतं ते माहिती आहे? हे आपलं प्रत्येकाचं फ्रीडम आहे की म्हणजे माझ्या जे माझ्या शरीराला माझ्या परवानगीशिवाय कोणीही हात लावणार नाही, आणि जर लावला तर तो गुन्हा आहे, मग तो कोणी पण असेल, इव्हन आपले नातेवाईकसुद्धा नाही. बऱ्याच वेळेस मुलींवर जे वेगवेगळे अत्याचार होतात त्याच्यामध्ये म्हणजे नाईंटी पर्सेंट हे आपल्या ओळखीचे लोक असतात. नव्वद टक्के प्रकरणांमध्ये आम्ही बघतो की जवळचेच लोक हे सगळ्या गोष्टी करतात. अनोळखी फार म्हणजे क्वचित प्रकार घडतात की अनोळखी व्यक्तीने मुलींना त्रास दिलाय, अनोळखी व्यक्ती मुलींची हॅरॅसमेंट करतो, हे फार कमी वेळेस घडतं. नाहीतर नव्वद टक्के प्रकरणांमध्ये असं असतं की जो आरोपी आहे तो जवळचाच असतो, आपल्या आसपासचा असतो, कधी रिक्षावाला असतो, कधी आपण कुठेतरी बाहेर जाताना एखादा दुकानदार असेल, कधी आपल्या घरचे नातेवाईक पण असतात. असं काही नाही की घरचे नातेवाईक हॅरॅसमेंट करत नाहीत मुलींची.
बऱ्याच वेळेस आपले जे आजूबाजूचे लोक असतात, काका कोणतरी असा लांबचा नात्यातला दूरचा व्यक्ती असतो आणि मग तो त्या ओळखीचा फायदा घेऊन किंवा आपण ते जे जवळ त्याची ज नातेसंबंध असतात त्याचा फायदा घेऊन तो मग ते हॅरेसमेंट करत असतो. किंवा वर्गामध्ये असेल तर एखादा मुलगा असेल, तुम्ही एका स्कू स्कूल बसने जात असाल तर एखादा ड्रायव्हर असेल तो, किंवा तिथं अटेंडंट असतात ते असतात. हे असे आरोपींना काही वय आणि आरोपींना हे नाही आहे, नातेसंबंधच असायला पाहिजेत किंवा तो ह्याच एजचा असेल तर तो गुन्हा करेल असं कुठलाही क्रायटेरिया नसतो आरोपीला. तर त्यामुळं या सगळ्या गोष्टी तुम्ही म्हणजे समजून घ्या आणि जर तुम्हाला असा काही त्रास होत असेल तर तुम्ही अवश्य बोला, कोणाशी तरी बोला. पोलीस तर तुमच्या मदतीला अहोरात्र आहेत, आम्ही चोवीस तास तुमच्या सेवेसाठी आहोत. तुम्हाला कधीही वाटलं की आपल्याला असा काही त्रास होतोय, पोलिसांना बिनधास्त police स्टेशनला जा, तिथे महिला असतात, त्या तुमच्या गोष्टी समजून घेतील आणि ही सगळी माहिती अतिशय गोपनीय असते. ही याला कायद्यानेच बंधन आहे की मुलींची माहिती कुठेही बाहेर देता येत नाही. मुलींचं नाव, मुलींचं शाळेचं नावसुद्धा कुणाला बाहेर हे करता येत नाही. त्यामुळे तुमची बदनामी होण्याचा कुठेही प्रश्न येत नाही. म्हणून तुम्हाला जर अशा प्रकारचा कुठला त्रास होत असेल तर ते तो अवश्य बोला कुणाशी तरी. आणि तेही तुम्हाला करता येत नसेल तर तुमच्याकडे मला वाटतं प्रत्येक police स्टेशनला दामिनी आहे, तर आमच्या लेडीज आहेत ज्या police दिदी म्हणून आम्ही नेमलेल्या आहेत, त्या तुम्हाला तुमच्याचसाठी आहेत, तुमच्यासोबतच त्या असतील, त्या तुमचं सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतील. तर त्यामुळं हे सगळी police प्रशासनाकडून सगळ्या परीने प्रयत्न चालू आहेत की मुलांमध्ये हेल्दियर वातावरण राहिलं पाहिजे, तुम्हाला आनंददायी शिक्षण घेता आलं पाहिजे आणि त्यासाठी आम्ही आहोत. ते सगळं वातावरण देण्याची जबाबदारी एक सोशल उपक्रम, सामाजिक उपक्रम म्हणून आमची पण आहे की गुन्ह्यापासून म्हणजे जी हॅरेसमेंट होते त्यापासून आम्ही तुम्हाला ठेव सुरक्षित ठेवलं पाहिजे. तर त्यामुळं असं काही होत असेल, तुम्हाला जर वाटत असेल की माझ्यासोबत चुकीचं होतं, आणि हे फक्त मुलींसोबत होत नाही, अल्पवयीन मुलांसोबत पण होतं. बऱ्याच वेळेस त्यांच्यापेक्षा जास्त वयाची मुलं त्यांच्यावर हॅरेस त्यांना हॅरेस करत असतात. तर मुलांनाही असं काही होत असेल तर तुम्ही तुमच्या शिक्षकांशी किंवा तुमच्या अजून कोणी वाटतं की मोठे आमच्यापेक्षा आहेत त्यांच्याशी ते बोला. बोलल्याशिवाय कोणालाही समजत नाही. किंवा आपल्याकडे एक चाइल्ड हेल्पलाईन नंबर आहे दहा अठ्ठ्याण्णव one nine one zero nine eight. तर या नंबरवरती तुम्हाला तुम्ही तक्रार जर केली किंवा तुम्ही काही जे असेल ते तुम्ही तुमचे जे प्रॉब्लेम सांगितले तर ते सोल्युशन देतात तुम्हाला की तुम्ही नेमकं काय करायला पाहिजे. ते सगळी माहिती गोपनीय असते, ती कुठेही प्रसिद्ध होत नाही, तुमच्या आईवडिलांना देखील सांगितली जात नाही. ते परस्पर तुमच्या तक्रारीचं निवारण निवारण करतात. तुम्ही तुम्हाला जिथं कन्व्हिनियंट वाटतं की मला ह्याच ठिकाणी यांनी विचारायला पाहिजे, तुम्हाला police कधी कधी तुम्हाला असं वाटतं की मला शाळेच्या परिसरामध्येच येऊन पोलिसांनी बोलायला पाहिजे, तर ती पण सोय आहे आपल्याकडे. तुम्हाला police स्टेशनला यायची काहीच गरज नाही, तुम्ही फक्त कॉल करा. आपला एक शंभर नंबर आहे, एकशे बारा नंबर आहे. तर हे जे सगळे हेल्पलाईन नंबर आहेत ते तुम्हाला माहीत असायला पाहिजेत की ज्यामुळं तुम्हाला अडचणीत असताना म्हणजे आता काय करायचं हा प्रश्न नाही पडला पाहिजे. तुम्ही कधीही ते नंबर डायल करा, तुम्हाला अगदी दहा मिनिटामध्ये पाच मिनिटामध्ये जेवढा आम्ही शक्य होईल तेवढ्या फास्ट तिथे पोहोचण्याचा प्रयत्न करतो. आणि त्यामुळं तुम्ही अजिबात एकटे नाही आहात, police तुमच्यासोबत आहेत, तुमची सिक्युरिटी ही आमची जबाबदारी आहे.
त्यामुळं बोला, तुम्हाला असं काही होत असेल तर त्यामध्ये खूप पुढे जाऊन ती हॅरेसमेंट सहन करत बसण्यापेक्षा ती लवकर सांगा, ती लवकर सांगायला शिका. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे, आयुष्यामध्ये नाही म्हणायला शिका. जर एखादा मुलगा तुम्हाला कोणी त्रास देत असेल, मुलगा असू दे किंवा कोणी पर्सन असू दे, कोणी नातेवाईक असू दे, त्याला तिथेच थांबवायला शिका. ती डेअरिंग जोपर्यंत आपल्यामध्ये येणार नाही आपण आयुष्यामध्ये पुढे जाणारच नाही. तुम्ही जर सहन करत गेलात तर समोरचा त्रास देणारच आहे. त्यामुळे तिथेच थांबा. जिथं पहिली स्टेप तुम्हाला वाटते की चुकीचं होतंय तिथेच थांबा, तिथेच त्या गोष्टी प्रिव्हेंट करायला शिका. खूप पुढे जाऊन त्रास सहन करून प्रिव्हेंट करण्यापेक्षा ते सुरुवातीलाच केलं तर ते जास्त चांगलं असतं. ते आपल्याकडे म्हणतात की दहा टक्के म्हणजे पूर्ण फाटून दहा टक्के घालण्यापेक्षा ते एक टक्का घातलेला कधी पण चांगला. तर तसं ते एकदा सुरुवातीलाच ते थांबा थांबवायला शिका. ते डेअरिंग हळूहळू येते आपल्यामध्ये. आपण एकदा डेअरिंग करून बघा, नक्की येईल ते, तुम्हाला ते सगळं जमतं. फक्त आपल्याला माहीत नसतं की काय केलं तर काय होईल. त्यानंतर दुसरा आमचा विषय आहे वाहतूक समस्या ज्या आहेत, म्हणजे ट्रॅफिकचे नियम. तर बरेचसे लोक आम्ही बघतो लहान लहान मुलं गाड्या चालवतात, विदाऊट लायसन असतं, विदाऊट हेल्मेट असतं, तीन तीन चार चार जण एका गाडीवर बसलेले असतात आणि सर्रास एकदम स्पीडमध्ये गाड्या चालवतात. त्यामुळं काय होतं की तुमचं तुम्हाला गाडी येतच नाही, त्यामुळं मग कधीतरी तुम्ही स्वतः अपघात होऊन पडता किंवा समोरच्या माणसाला म्हणजे धोका असतो, समोरच्या माणसाला एखाद्याला टक्कर दिली जाते, मग त्याचा तिथे अपघात होतो. रस्ते अपघाताचं प्रमाण आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणात आहे. रस्ते अपघातामध्ये मरणाऱ्या लोकांचं पण प्रमाण खूप आहे आणि त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त इंज्युअर्ड म्हणजे आपल्याकडे गंभीर अपघात आणि त्याच्यामध्ये जखमी झालेले कायमचं अपंगत्व आलेले लोकांचं प्रमाण पण खूप मोठं आहे. तर हे सगळं आपण टाळलं पाहिजे. आपण मुलं आहोत, आपलं हे सगळं शिक्षण शिकण्याचं वय आहे, तर हे पण शिकलं पाहिजे आपण की आपण काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे. त्यामुळं रस्ते अपघातामध्ये जर आपल्याला असं वाटतं की हे सगळं प्रिव्हेंट करता येते आपल्याला, तर मग विदाऊट लायसन गाडी चालवू नका. गव्हर्नमेंटने तुम्हाला काहीतरी विचार करून तो नियम ठरवला असेल की अठरा वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलांना लायसन द्यायचं नाही. त्यांना असं वाटलं असेल की ती मेंटल ॲबिलिटी त्यांना नाही आहे, फिजिकल त्यांची क्षमता नाही आहे, म्हणजे शारीरिक क्षमता पण तेवढी ते सक्षम नाहीत गाडी चालवायला, म्हणून तुम्हाला अठरा वर्षाच्या नंतर लायसन देणार आहेत ते. तर त्यामुळं कमी वयाच्या मुलांनी गाडी अजिबात चालवू नका. त्यानंतर आम्ही बऱ्याच वेळेस बघतो की ते एकदम एकशे पंचवीस सी सीच्या बाईक पण चालवतात ते, आणि मग कुठेतरी पडणार. मग त्याचा हा जो सोशल इफेक्ट आहे किंवा ह्याचे दुष्परिणाम, जे सामाजिक दुष्परिणाम आहेत, हे खूप मोठ्या प्रमाणात आहेत. बरीच लहान लहान मुलं व्यसनं करायला लागतात. तुम्ही करत नसाल पण आम्ही बघतो बऱ्याच वेळेस अगदी शाळेच्या वयापासून मुलं व्यसनांच्या आहारी गेलेली असतात. सिगारेट ओढून बघ, हे वयच आहे सगळ्या गोष्टी करून, म्हणजे क्युरिओसिटी खूप जास्त असते की हे करून बघू का, ते करून बघू का, पण कुठल्या गोष्टी करायला पाहिजेत आणि कुठल्या गोष्टी नाही करायला पाहिजेत हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे.
म्हणजे उगाच कोणतरी म्हणतं की दारू पिली म्हणजे असं होतं तसं होतं, तर मग ठीक आहे आपण करूनच बघू, हे चुकीचं आहे. तुम्हाला लक्षात पण येणार नाही की आपला शौक कधी व्यसनामध्ये बदलेल. तुम्ही ते शौक म्हणून एखादी गोष्ट केली तर ती व्यसनापर्यंत जायला जास्त वेळ लागत नाही. त्यामुळे व्यसनांपासून दूर राहा. आपले जे स्वतःचं आपलं व्यक्तिमत्व आहे ते चांगलं घडलं पाहिजे, त्यासाठी प्रयत्न करा. आपल्याकडं मूल्य शिक्षण खूप गरज आहे सध्या मूल्य शिक्षणाची. आपण ते विसरतच चाललो आहे की काय मूल्य शिक्षण काय असतं माहिती आहेत का? मूल्य तरी माहिती आहेत का? किती मूल्य आहेत आपल्याकडे? किती मूल्यांवर हा सगळा अभ्यासक्रम हे केलेला असतो? तुमचा जो शाळेचा अभ्यासक्रम आहे प्रत्येक पाठामध्ये एक मूल्य असतं, ते शिकायचं असतं आपल्याला की त्या मागचं काय शिकवण काय आहे माहिती आहे का? तुम्हाला सांगत असतील ना सर, जेव्हा तुम्ही एखादा कविता शिकता किंवा एखादा पाठ शिकता त्यातून काय शिकले तुम्ही? सत्य, अहिंसा, नैतिकता, प्रामाणिकपणा, बंधुता, हे सगळं शिकत असाल ना त्याच्यातून. आपला सगळा अभ्यासक्रम तोच समोर ठेवून ड्राफ्ट केलेला असतो. हे सगळी मूल्य समोर ठेवूनच अभ्यासक्रम ड्राफ्ट केलेला आहे आपला. पण त्याच्या मागचं आपण शिकतच नाही, आपण फक्त वरवरचं शिकतो. सध्या तर एवढं वरवरचं चाललेलं आहे, फक्त ते प्रश्न आणि त्याचं उत्तर एवढंच बस. त्याच्या पलीकडे काहीतरी आपल्याला शिकायचं हे माहीतच नाही आहे विद्यार्थ्यांना, आणि त्यामुळं मूल्य शिक्षण कुठेतरी कमी पडते आणि मग गुन्हेगारी वाढते. तर हे सगळं थांबलं पाहिजे. मुलांकडे जे कमी वयामध्ये मुलं गुन्हेगारीकडे वळत आहेत ते जर थांबवायचं असेल तर तुमचं शिक्षण चांगलं झालं पाहिजे आणि ते प्रायमरी लेवलपासून चांगलं झालं पाहिजे. मुलांमध्ये मूल्य शिक्षण जर चांगल्या प्रकारे त्यांना दिलं गेलं तर गुन्हेगारी वृत्ती हळूहळू कमी होईल आणि तेच आमचा उद्देश तोच आहे की हे सगळं कमी झालं पाहिजे, म्हणून आम्ही तुमच्याशी संवाद साधायला आलो. तुम्हाला काही अडचणी असतील तर मला विचारू शकता, काही अडचण नाही. Thank you. तो ओळखीचा पण नसतो आपल्या, आणि मग तो तुमचा गैरफायदा घेणार आणि मग सगळं पुन्हा ते गुन्हा तो गुन्हा घडून गेलेला असतो तोपर्यंत मग तो तुम्हाला भेटणार नाही आणि मग पोलिसांकडे येता हे सगळ्या गोष्टी घेऊन. तर अनोळखी व्यक्तींशी संपर्क टाळा. तुम्हाला एखादी फ्रेंड रिक्वेस्ट आली लगेच त्याच्याशी काही बोलायची गरज नाही, तो ओळखीचा नाहीच आहे ना. तर या सगळ्या गोष्टींवर आपली बंधन असली पाहिजे थोडीशी. सोशल मीडियाच्या वापरावर खूप मोठ्या प्रमाणात बंधन असण्याची गरज आहे. तुम्हाला नॉलेजच नाही सोशल मीडिया कसा वापरायचा तर वापरूच नका. तुम्हाला फेसबुकला माहिती आहे का की फेसबुक कसं हे करायचं ते माहीतच नाही आहे. म्हणजे त्याच्यात तुमची से काय सेक्युरिटी फीचर्स तुम्ही काहीच वापरत नाही आणि तो फेसबुक आपण वापरतो. आपल्याला माहीतच नाही की आपल्याला स्वतःची माहिती इन्फॉर्मेशन कशी हाईड ठेवायची, तर मग ते वापरू नका. त्याचा गैरफायदा घेणारे खूप जास्त लोक आहेत. त्यानंतर वेगवेगळ्या फाईल्स, आता आमच्याकडे भरपूर लोक येतात की आमचे पैसे गेले, एक लिंक आली होती ती आम्ही ओपन केली आणि पैसे गेले, किंवा बऱ्याचशा गोष्टी या मुलांकडून जास्त होतात. आईवडिलांचा मोबाईल मुलं वापरत असतात आणि मग ते कुठलं तरी लिंक येते आणि ती ओपन काय आहे ओपन म्हणजे बघू आपण असं म्हणून ती ओपन करतात आणि पैसे गेलेले असतात. याच्यामध्ये दोष कोणाचा आहे?
आपलाच आहे ना, आपण चुकीच्या गोष्टी त्या हे करतोय. हे आपल्याला माहीतच नाही की कुठली लिंक ओपन केली पाहिजे, कुठले ॲप ओपन केले पाहिजे. बऱ्याचशा फाईल्स अशा असतात की ज्या आपल्याला गरज नाही, आपण डाउनलोड करून ठेवलेल्या असतात आणि मग त्याच्यामध्ये काहीतरी व्हायरस असतात, ते व्हायरस आपल्या मोबाईलमध्ये येतात आणि मग आपली माहिती समोरच्या व्यक्तीला शेअर झालेली असते. आपल्या माहितीवर आपलाच कंट्रोल राहत नाही. तर हे सगळं सिक्युरिटी फीचर्स आपल्याला माहीत नाही आहेत किंवा ज्या गोष्टी कशा वापरायच्या हे माहीत नाही आणि ते आपण वापरतोय सर्रास. आणि सगळ्यात वेळखाऊ कुठलं हे असेल सॉफ्ट, म्हणजे सध्या आपल्याकडचं जे हे आहे साधनं, त्याच्यामध्ये सगळ्यात वेळखाऊ साधन मोबाईल आहे. त्याच्यावरून तुम्हाला काहीच फायदा नाही. तुम्हाला जे पुस्तकामध्ये मिळतंय त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने, म्हणजे हे काय ह्याच्यात काहीच मिळत नाही. तुम्ही एक पुस्तक वाचा, तुम्हाला त्याच्यातून खूप काही शिकायला मिळेल. आणि मोबाईल बघून कोणीही नॉलेज मिळवू शकत नाही. ज्ञान आणि माहिती हे वे वेगवेगळ्या गोष्टी आहेत त्या. तर त्यामुळं हे सगळं टाळा. मोबाईल ही तुमच्या गरजेची गोष्ट नाही, त्यातून शिकण्यासारखं काहीच नाही. ते संपर्काचं साधन आहे फक्त. आता त्याच्यामध्ये मग ते प्रत्येकाने आपला आपला तो व्यवसायाचा दृष्टिकोन ठेवून ॲप आणले, मग प्रत्येकजण त्यातून पैसा कमवतोय, आपण फक्त वेळ घालवतोय त्याच्यावरती. चालेल.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य police times.